नमस्कार. प्रियाने खूपच मूर्खपणा केलेला असतो. सायली आणि अर्जुनने तिला मूर्ख बनवलेलंच असतं, पण सुभेदार कुटुंबाने सुद्धा सायली आणि अर्जुनला साथ दिलेली असते. त्यामुळे सायली आणि अर्जुन खूपच खुश असतात. अर्जुन खूपच भारी ऍक्टिंग करतो. तो वरून त्याच्या बेडरूममधून धावत धावत येतो आणि म्हणतो, डॅड डॅड, सायलीचा फोन लागत नाही आहे. सायली नक्की कुठे गेले काय माहिती, पण मला तिला शोधलं पाहिजे. डॅड, जोपर्यंत मी तिला शोधत नाही तोपर्यंत माझ्या मनाची शांती होणार नाही. डॅड, कुठे असेल सायली? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, काय रे अर्जुन, तुझी बायको कुठे गेले हे तुला माहिती नाही का? अरे जरा सांगून जायचं ना तुला. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, खरं सांगू का अर्जुन, तुला आहे ना तुझ्या बायकोला आहे ना जरा ताब्यात ठेवलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णाजी ह्या सर्व गोष्टी आता बोलायला पाहिजेत का? पूर्णाजी जरा विचार कर ना, माझ्या सायलीची अवस्था काय झाली असेल, ती कुठे आहे? मागच्या वेळेला जेव्हा ती गायब झाली तेव्हा त्या महिपतने तिला किडनॅप केलं होतं, तसं काहीतरी झालं असेल का? नाही नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे. मला असं शांत राहून चालणार नाही, पण काय करू तेच कळत नाही. मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला लवकरात लवकर निर्णय घेतलाच पाहिजे, पण काय घेऊ निर्णय तोच मला कळत नाही. पण मी शांत तर बसूच शकत नाही, मी काही ना काहीतरी निर्णय घेणारच. आणि तेवढ्यातच आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया तिथे आलेली असते आणि प्रियाला हे सर्व बघून खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला अश्विन आणि प्रतापराव अर्जुनला धीर देत असतात आणि म्हणत असतात, अर्जुन अर्जुन शांत हो, अर्जुन एवढा विचार करायची गरजच नाही. सायली इथेच कुठेतरी असेल, तू जरा जास्तच विचार करतोयस, अर्जुन शांत हो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कसा शांत होऊ मी? मी शांत नाही होऊ शकत, मला शांत होताच येणार नाही. मला खरं तर खूप भीती वाटते, काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसू शकत. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अर्जुन सायलीने तुला सांगितलं नाही का ती कुठे जाते, काय करते ते? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही ना, तिने मला नाही सांगितलं, पण मला तिला शोधलं पाहिजे म्हणजे पाहिजे. कुठे गेली असेल ती, काय करत असेल, बरी असेल ना ती? प्रियाला मात्र आतमधून खूपच आनंद झालेला असतो. आनंदाच्या जणू तिला उकळ्याच फुटलेल्या असतात. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, जा जा कायमची ढगात जा, परत तिचं तोंड कधी मला बघायला लागू नको. खरं सांगायचं तर देवा माझी इच्छा पूर्ण कर आणि त्या मुलीला मात्र कायमचं ढगातच पाठव.
तेवढ्यात मात्र पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी तू बघितलंस का सायलीला कुठे जाताना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही पूर्णाजी, पण मूर्ख आहे की नाही सायली, तिला एवढं कळत नाही का की घरातल्यांना सगळं काही सांगून जावं म्हणून, घरातले सुद्धा काळजी करत असतील म्हणून. तिला जर काही गोष्टच कळत नसेल तर आपण काय करायचं तेच कळत नाही. मूर्ख म्हणजे मूर्खच आहे ही सायली, काय करावं तेच समजत नाही आहे मला. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, तुला फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे, ती कशी आहे आणि कशी नाही हे तू मला सांगायची गरज नाही. तेवढ्यात मात्र प्रिया बाजूला गेलेली असते आणि महिपतला फोन करते आणि ती महिपतला बोलते, काय महिपत सर, खरंच खरंच तुम्हाला मानलं पाहिजे, काम अगदी चोख केलं, त्या सायलीचा बंदोबस्तच करून टाकला, खरंच खरंच मानलं पाहिजे. अहो इकडे तो अर्जुन वेडा झालाय, वेडा बिथरलाय, अहो तो कसा वागतोय ते त्यालाच कळत नाही. तेव्हा लगेच महिपत बोलतोय, ए पोरी जरा ऐकून घेशील का, जरा ऐकूनच घे, मी काहीही केलेलं नाही. अगं ए पोरी तुला समजतंय का मी कशाला काही करेन, अगं जरा विचार कर ना ग बाई. तेव्हा लगेच प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही काहीच केलं नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी महिपत बोलतो, काहीच केलं नाही कारण ती पोर मला दिसलीच नाही कुठे. अरे मी सगळी माझी माणसं लावली होती पण काहीच उपयोग झाला नाही, कारण ती पोर त्या साईडला आलीच नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो आणि प्रिया फोन ठेवते आणि म्हणते, सर्व काय चालू आहे, सायली जर तिकडे गेलीच नाही तर हा अर्जुन कसली नाटकं करतोय, काय झालंय तेच कळत नाही. इकडे अर्जुन मात्र प्रतापरावांना बोलतो, डॅड बघितलं किती मूर्ख मुलगी आहे, डॅड तुम्हाला कशी वागते ते कळलं का? मुळात हेच सांगण्याचा डॅड मी प्रयत्न करत होतो, ही मुलगी म्हणजे डोक्याला ताप आहे ताप. आणि खरं सांगायचं तर मला आता या मुलीशी बोलायची इच्छाच नाही. बघितलं तिने माझ्या बायकोला मारण्याचा प्लॅन रचला होता. तेवढ्यात मात्र प्रिया आतमध्ये येते आणि प्रिया अर्जुनला बोलते, अर्जुन काय चाललंय तुझी नाटकं, मुळात सायली बाहेर गेलेलीच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, एक मिनिट तन्वी, अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच तन्वी बोलते, पूर्णाजी मी जे बोलते ना ते खरंच बोलते, अगं तुम्ही काय बोलताय तेच कळत नाही मला. ती जर का मुलगी घराबाहेर गेली नाही तर तुम्ही कशाला उगाच आकांडतांडव करताय? तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, मुळात सायली घराबाहेर गेली की नाही हे तुला कसं कळलं? मगाशी तर तुला विचारलं होतं तेव्हा तर तू बोललीस नाही म्हणून मला माहिती नाही, आणि आता तू आम्हाला येऊन बोलतेस की सायली घराबाहेर गेली नाही तर नाटकं कशाला करताय? अरे जरा विचार करून बोला ना. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, अच्छा म्हणजे सायली घराबाहेर गेली नाही हे तुला कुणी फोन करून सांगितलं का? मगाशी तुझ्या मनात तर खूपच आनंदाच्या उपळ्या फुटत होत्या.
तेव्हा लगेच प्रिया गांगरते आणि तिला कळून चुकतं की आपण सगळं काही पचकलोय, आता काही केले आपलं कोणीच ऐकणार नाही, आता काय करावं तेच कळत नाही आहे, मला तर समजतच नाही की काय करावं ते, पण काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू. तेवढ्यात लगेच अर्जुन प्रियाच्या जवळ जातो आणि प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि प्रियाला बोलतो, मूर्ख आहेस तू, मूर्ख, तुला काय वाटलं आम्ही एवढ्या सहजासहजी सगळ्या गोष्टी करू? ग तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा आम्ही शांत नाही बसणार. आम्हाला तर तुझ्याशी बोलायची गरजच वाटत नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि त्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी सुद्धा माझ्याशी खोटं बोललात तुम्ही. त्यावेळेला लगेच सायली घरात लपून बसलेली असते, ती खाली आलेली असते. लपून बसलेल्या सायलीला बघून प्रियाचे तर धाबेच दणाणतात. प्रिया चांगली हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे, ही काय, ही तर इथेच आहे आणि तुम्ही उगाच उगाचच खोटेपणा केला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, हो सायली घरातच आहे, आम्हाला माहिती होतं आणि आम्ही जे काही केलं ते मुद्दामूनच केलं. आता तुझा प्रश्न कसं वागावं ते, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. अर्जुन, अरे तू शांत नको राहूस, हिला धडा शिकवच. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही डॅड, मला या मुलीशी बोलायचंच नाही. या मुलीवरती मम्माचा, आजीचा आणि अश्विनचा खूप विश्वास. पण अश्विन, आज खरंच मला खूप प्राऊड फील वाटतं की तू माझी गोष्ट ऐकलीस आणि माझ्या बाजूने उभं राहिलास. अश्विन, खरंच मला खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, दादा अरे असं काय करतोस, माझा काही तुझ्यावरती राग नाही किंवा मी असं म्हणत नाही की तू नेहमी खोटं बोलत असतोस. तन्वीचं खोटं वागणं मला माहिती आहे दादा, मला माहिती नाही अशातला भागच नाही. दादा तू असा विचारच करू नकोस की मी तुझ्याबद्दल असं काहीतरी मनात धरून आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, बघितलंस तन्वी, तू माझ्या आणि माझ्या भावाला माझ्यापासून फितवण्याचा प्रयत्न केलास, माझ्या सायलीला मारण्याचा प्रयत्न केलास, शेवटी तोंडघशीच पडलीस ना. काय झालं शेवटी? शेवटी सगळं काही फसलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सायली अर्जुनने प्रियाला मूर्खच बनवलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.